हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे बुधवार आणि आता वाजलेले होते संध्याकाळच्या सहा. तर सहा वाजता छान असं बाहेरचं वातावरण राहतं. आता पाऊस झाल्यामुळं सगळीकडे अशी हिरवळ आहे. आणि आज दुपारी व्हिडिओ काय अपलोड केलेलाच नव्हता मी. म्हटलं आज संध्याकाळचं पण थोडंफार शूट करून मग दोन्ही मिळून सकाळचं आणि संध्याकाळचं असं यामध्ये ॲड केले. आता बरेच दिवस झालं संध्याकाळचं शूट नव्हतंच, म्हणजे सकाळच्या ह्याच्यावरतीच तेवढंच घेत होते आणि तेवढंच अपलोड करत होते. तर दूध काढून झालं, तर आज आता पाणी पण आणायचं होतं, तर ओमकडं असतं हे आता. आणि आज दळण ओम पहिल्यांदाच आणायला लागलेलं. तर आता बघा सहा वाजलं तरी ऊन पडतंय, म्हणजे असं दिवस राहतोय. असं इकडचं आता सूर्य मावळताना कसं, तर तिकडून या बाजूचं असं ऊन कोवळं ऊन आल्यासारखं येतं ह्या वेळेला. तर वारं एवढं सुटलंय ना, दिवसभर नुसतं वारं राहतंय आता. पाऊस आता पाऊस बंद झाला, आज तर नव्हताच अजिबात. आणि आज पाव वारं आलं त्यामुळं पाऊस बंद झाला, पण वारं नको वाटतं हे. आज लाईट सारखीच येत जात होती आणि काल मंगळवारी चक्की बंद असते इथं, त्यामुळं मंगळवारी काय दळण आणता येत नाही. तर दळण आणायचं होतं तोपर्यंत अगोदर मग पाणी पण संपलं होतं. इथं जवळच आहे पाण्याचं फिल्टर, तिथनं आणतो. आणि दळण पण दिलं. मग गव्हाचं एक दीड पायली देतो, एक वीस दिवस वगैरे जातं ते. खरं घरची चक्की घ्यायचं चाललंय, पण त्यात खूपच बारीक पीठ येतं असं सगळ्यांचं ज्यांच्याकडे आहे त्यांचं ऐकलंय, त्यामुळं घ्यावी का नको असं वाटतंय. त्यामुळं कसं ज्वारी तर त्यावरती जास्त दळता येत नाही असं म्हणतात, कारण भाकरी फार चिकट होतात. भाकरीला कसं थोडंसं मोठं हवं असतं. तरी ते आता संध्याकाळच्या पावणे पाच झालेल्या, नानांचा मम्मीचा चहा केला आणि मुलांसाठी आता शिरा बनवायचा होता. तर आज पहिल्यांदाच गुळाचा शिरा बनवून बघूया म्हणलं, कारण सा मुलांसाठी कसं साखरेचा स वापर आपण जितका शक्य होईल तितका कमी केलेला चांगला. तर चवीला थोडा वेगळा लागतो, म्हणजे साखरेचा शिरा करतो त्याची चव पूर्ण वेगळी राहते आणि आपण गुळाचा करतो ना, चवीत दोन्ही शिऱ्यात वेगवेगळा बदल आहे. पण आवडला मुलांना, हा पण आवडला.
का बरं घेतलं हे?
तर ह्यांचं शाळेतनं आल्यानंतर इथं टी व्ही बघत बघतच मग आता कशी लवकर जातात त्यामुळे ती पण बोर होतात. आलं का थोडा वेळच, आता वेळ भेटत नाही त्यांना. एक तासभर असाच रिकामा तेवढाच वेळ राहतो, नाहीतर परत मग अभ्यास वगैरे हे राहतं. आणि का सकाळी टिफिनसाठी इथं छोले बनवलेलं होतं. तेलामध्ये अगोदर खडा मसाले टाकलं, कांदा आणि अद्रक लसूण अगोदर बारीक केलं तर ते भाजून घेतलं, कारण कांदा भाजण्यासाठी वेळ जातो. नंतर हे आपलं टोमॅटो पेस्ट टाकली आणि थोडेसे दोन चार काजू त्यात टाकलेले, किंचितशी साखर, हळद आणि स छोलेचा मसाला, धना पावडर आणि आपलं काळं तिखट टाकलं. आणि थोडेसे छोले आहेत जे कच्चे, ते असे मिक्सरमधून ना बारीक करून टाकल्यावर कसं ही आपलं ग्रेव्हीसारखं म्हणजे डब्याला देण्यासारखं होतं. आणि छोलेला शिट्ट्या जरा भरपूर काढायच्या, एक सहा सात तरी शिट्ट्या मी काढते बारीक गॅसवरती, त्या त्यावेळेस ते चांगलं शिजतात, नाही तर असं राहिलं तर मग थोडं अर्धवट तर त्यातले मॅश करावे लागतात. मग थोडंसं असं कच्चं राहिलं की ते बरोबर वाटत नाही, त्यामुळं जेवढं चांगलं शिजल मॅश होईल असं हाताने पूर्ण तिथपर्यंत थोडं चवीपुरतं मीठ टाकलं आणि थोडं पाणी टाकून ह्याला ना पाच सात शिट्ट्या झा करून घेतल्या बारीक गॅसवरती. आणि अगोदर छोलेची भाजी म्हणजे कुकर लावलेला होता, नंतर पीठ मळून ठेवलं, नंतर मुलांना दूध वगैरे ते दिलं. आणि लाडू काल पण मी दूध संपलो अगोदर केलेले संपलेले, तर परत ते बनवलेले आहेत गूळ शेंगदाणा ते त्याची रेसिपी मी अगोदर केल्यावर शूट केली होती, त्यामुळे आता रात्री दहा वाजता माझे ते लाडू बनवून झालते. स्वयंपाक झाल्यानंतर रात्री मी ते करायला घेतलेलं. नंतर इथं चपात्या करून घेतल्या. तर आज बसनं पाठवलंच नव्हतं, आज मुद्दाम पाठवलं नव्हतं, कारण साडेनऊला शाळा चालू होते आणि प साडेसात पावणे आठला इथं बस येते, तर मुलांना साडेसातलाच घरातनं जा निघायला लागतंय, मग ते खूप सकाळची धावपळ होते आणि ती पण दमून जातात. त्यामुळं थोडंसं त्यांचं बसचं पण हे होईपर्यंत म्हटलं सोडूया. तर आज तर गेलते मग घरनं सोडायला लावलं. तर डब्याची तयारी झालती त्यांना. आता बसनं सोडायचं म्हटलं तर जायला फक्त आता इथून आटपाडीत जायला दहाच मिनटं लागतात. दहा मिनटाच्या रस्त्यासाठी पोरांना दोन तास फिरावं लागतंय. एक तास ठीक आहे, साडेआठला जरी बस आली तर, पण ते पावणे आठ म्हणजे खूपच लवकर होते. मग ते सकाळचं एवढ्या त्यांना काय खायला पण नको म्हणतात, त्यामुळं मग दिवस संध्याकाळी परत साडे पाच वीस होतात यायला.
तर नंतर इथं केस बांधून दिली तिची. आज बुधवार होता, आज काय शाळेचा युनिफॉर्म नव्हता, मग बुधवारी स्पोर्ट ड्रे ड्रेस असतात, पण अजून हे सगळं युनिफॉर्म वगैरे घेतलेलंच नाही. त्यामुळे आता इथं आज नऊ सव्वा नऊ वाजून दहा मिनिटांनी घरनं गेलं तरी तिथं पोचतं, दहा मिनिटात फक्त पोचतं आटपाडीत जाईपर्यंत. पण ते बसमुळं सगळं फिरायला लागतंय. तर इथं गुलाबाला अशी चार फुलं आलेली होती आज छान अशी. मोगऱ्याला पण ना देवाला घालापुरती थोडी थोडी होईल का निघतात. आणि ह्या मोगऱ्याच्या फुलाचा वास खूप छान राह राहतो, म्हणजे देवाला जरी घातली ना तरी पण घरात वास राहतो त्या मोगऱ्याचा. इतर जास्वंदाची पण असतात, पण ह्या इथं एक ना कांद्यासारखं बघा हे लावलेलं होतं, कांद्याचं आपलं तराव असतं तसंच होतं, पण त्याची फुलं अगदी छान दिसतात अशी, सुकत नाहीत पण हे लवकर फुलं सुकत नाहीत ह्याची, व्हाईट कलरची आहेत ती. तर आता घरातलं बाकीचं मग झाडू फरशी किचन आवरायचं हे करायचं होतं. तर इथं हा शिरा बनवलेला होता, आता शॉर्ट व्हिडिओ मी केलेला, त्यामुळे हे आता असा आडवा करून ॲड केले क्लिप. फक्त तुपामध्ये आपला रवा असतो तो भाजून घेतला, एक वाटी रवा, तर पाऊण वाटी गूळ घेतला आणि दोन वाट्या पाणी टाकलेलं. तर हे पाणी पण गरम होण्यासाठी तोपर्यंत ठेवून दिलं. आणि रवा चांगला भाजून घ्यायचा, त्यामध्येच थोडंसं ड्रायफ्रूट, काजू बदाम थोडंसं आणि त्यावरती तूप टाकून परत ते भाजून घेतलं. चवीपुरतं मीठ टाकलं आणि चांगला रवा भाजल्यानंतर हे गरम झालेलं पाणी गाळून टाकायचं. गुळात थोडाफार कचरा निघतोच. आणि झाकून ठेवून ना मग एक दोन वेळा वाफ काढून घातली की घेतली की मस्त असा शिरा तयार होतो. छान लागतो, एकदा ट्राय करून बघा. कारण साखरेच्या ऐवजी हा शिरा मुलांसाठी बनवू शकता किंवा तुम्हाला कुणाला शिरा, मला तरी शिरा आवडतो, पण साखर म्हटल्यानंतर ते गूळ घालून तुम्ही खाऊ शकता. आणि रात्री हे मग दहा वाजता लाडू बनवलेले होते. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा. परत एकदा श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.